काय चाललंय?
चुकून जर लागली तर घरी जायचं नाही.
जाणार.
पट्टी मारायला ताबडतोब शितकर.
तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आलो आंब्याच्या झाडाच्या तिथे आणि इथे खूप मुलं होती आणि ती बोलली की आपण या आंब्याच्या झाडाच्या तिथे आपण काहीतरी गप्पा गोष्टी करू. तर मित्रांनो, मी आंब्याच्या झाडाच्या तिथे आलोय.
हे बघ, आदिवासी आलं, आदिवासी आलं.
मी त्या बाबांना टाकलं.
बाबा
तो बोलला.
<laughs>
तो का बोलतोय तो बघा.
बघ, चुकून लागेल दुसरं लक्षात ठेवा.
आम्ही नाही, तो बोलला.
तो कोणी बोलू दे, ते नाही मला म्हणायचं.
बोलतोय तो बघा.
अरे तिकडे काय चाललंय आणि तुझं काय चाललंय?
पण चुकून जर लागली तर घरी जायचं नाही.
जाणार.
पट्टी मारायला ताबडतोब शितकर भाऊ.
आम्ही ना, मी दिलीच नाही तर ह्यांनी दिली त्यांनी.
आम्ही
मग कोण बोलला?
तो नाही बोलणार, तो बोलू शकत नाही, तो ते बाकीच नाही कोणी.
ए, कोण बोलला?
तोच बोलला.
काय बोलला?
मग कोण बोललो? तू तोच
नाही बोलणार
ए, खरं बोल, खरं
बोलला.
तो नाही बोलणार, तो नाही बोलणार.
बोल.
तो नाही बोलणार, तोच बोलला.
ओ, काय बोलला?
ए, शरीर कोण बोलला?
हा बोलला सार्थक.
अरे पळाला.
तो तो
दगड कशी कप्पर पाहिजे, कप्पर.
कशी कप्पर
अहो, काय झालं काय?
मी बोललोच नाही ना,
कप्पर पाहिजे
हा,
तो बोललाय.
कॉन्टेंट.
ओ साधा का झालं काय?
ते झालं ते नंतर सांगतो.
ए काका, बोलतोस काय? बाबांना कळत नाही का?
मग काय असू ते, पण आपलेच माणूस आहेत.
तो बोललाय ना, मग आमच्या काय
हो, काय काय बोललं काय? त्यांचं फक्त नाव सांगा.
मी काय म्हणू?
हे बघ, हा दगड आहे, मी घेऊन अगदी मस्त आहे हा.
झालं.
हा जर कधी जर डोक्यात जर घुसला तर इथपर्यंत जाणार आहे. आणि ताबडतोब जर वाचला तर शेतकरी भाऊकडे, नाही तर मग पर्याय नाही. कुणाला जर असं जर करायचं असेल तर ह्या दगडीचा मार खायला लागेल. ही दगडी इथं घालून आली. फक्त ना नाव जर कोण बोलला असेल त्याचं नाव सांगायचं फक्त, की त्या दगडीने ठेचलं असतं.
आता तो बोललाय.
नाही, पण तो नाहीच बोलणार ना,
या दोघांना घेऊन जा.
हा, कोण बोललो?
तो बोलणारच नाही.
काय बोलतोयस?
दोघांना घेऊन जा, दोघांना घेऊन जा, आपलाच माल आहे.
दोघांना घेऊन जा इथून. हा, जा इथून घेऊन.
आणि नाही मग एकामेकाचं जर करायला लागलं तर दोघांना ठेचलं,
हा, बरोबर आहे.
एकाच्या डोक्यात पडली का दुसऱ्याच्या काढायची आणि दुसऱ्या
असं करणार नाही.
हा बघ बाजूला.
बोलला.
ए, कोण बोलला? हा, कोण बोलला?
काय? मी नाही काय बोललो.
कोण बोलला?
ए काय, अरे काय ऐक ए आपण
कोण बोलला?
तोच बोलला.
काय बोलला आम्हाला नाही माहित, पण ऐक, जर कोण बोलला असेल तर आणि दोघात एक ह्याच्या दगडी हे बघ, ह्याच्या दगडी ह्याच्या
ए, गप्प बसा, ए, भांडू नका.
ए, कोण रे बोलला?
डोक्यात टाकली की ती काढायची
तो बोलला.
सोन्या, तू बोलला?
आणि दुसऱ्याच्या डोक्यात टाकायची.
ए सार्थक.
माझा आवाज पण येत नाही तसा.
ए, चला, वरडा आणि पला सगळी. समय सायकल तयार ठेव.
ए अभंग, चप्पल दे, चप्पल दे हो बाजूला.
ओय, थांबा.
ए ए निघा. ए बाड.
ए.
घातली का चप्पल?
मस्करीत बोलत होतो ना.
हे कोण बोललं? खरं खरं सांगा.
तू बोलला, सार्थकच बोलला, रिअल मध्ये सार्थक
सार्थक बोलला.
खरंच?
खरं बोल, तू बोललास ना?
बोलला.
ही लागली त्याला.
हे लागलं काय? अरे याला राहायला सायकलीचं टायर लागलं भाऊला.
हेडशॉट.
हेडशॉट. हा बघ, पडला अजून एक.
कोकणचा दावा, कोकणचा दावा, डायरेक्ट हॉस्पिटल,
ए, झोक्यावर उठायला समजत नाही.
ए कसे बोले? ए तिथं जा आणि ऍक्शन दाखव चल मला. तिथं तिथं जा आणि कशी दगड कुठे घुसेल काय होईल ते दाखव जा.
ए थांब, मी जातो. ए मी जातो, मी जातो. अरे
या पलीकडे आणि त्या पलीकडे.
अशी दगड घुसली ना आत्महत्या जाईल, आत्महत्या.
दगड पण जपून ठेवले नेक्स्ट टाइम मारण्यासाठी.
ए, थांब, ए थांब, थांब. ए थांब, मी
ए द्या इथे दगड फेकून तिथून. ए सोम्या टाक.
या, बघ थांब. आता जो पण बोलला असेल ना पहिलं सांगतो.
ए सोम्या, ए सोम्या, ए
शिस्तीत नाव सांगा, नाही तर दोघांना घेईल आणि एक एक वर टाकील.
सार्थक बोल.
पहिलंच बोलतोय. कोण बोलला?
सोम्या बोलला.
हा?
एवढी दगड घुसल आतमध्ये.
एवढी दगड घुसेल आतमध्ये, एक ठोका टाकला का सरळ शेतकरी भाऊकडे जायला लागेल.
सार्थक बोलला, सार्थक बोलला.
सरळ शेतकरी भाऊकडे एवढी दगड जायला.
शट्ट्या शट्ट्या
वाचला तर
वाचला तर वाचला, नाही तर गेला तो सरळ यमाकड.
असं बोलला तो.
कोण बोलला? कोण बोलला? सार्थक.
ए अभंग,
ही दगड आहे ना, ही दगड.
अभंग तो काहीतरी बोलतोय.
ही.